नमस्कार नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत काही जेवणाचा प्रकार वगैरे काही नाही. आज आपण चक्क मस्त स्नॅक्स करणार आहोत. एक बीटरूटचे कटलेट करणार आहोत. हे थोडे साऊथ इंडियन पद्धतीचे कटलेट आहेत. नागपूरला असताना कॉफी हाऊसमध्ये मी खाल्ले होते आणि मला ते कटलेट फार आवडले. मी तिथे जाऊन ते बघितलं आणि तसं कटलेट आपण करूया. थोडासा वेगळा, थोडासा माझा टिच त्याला आहे. ठीक आहे, चला आपण किचनमध्ये जाऊन सामान बघू. बीटरूटचं कटलेट करण्यासाठी सगळ्यात प्रथम तर मी हे बीट किसून घेतलं आहे. आता ॲक्च्युली काय आहे, हे कच्चं बीट आहे, त्यामुळे हे थोडंसं आपल्याला जरा आपण थोडंसं याला नरम करून घेणार आहोत. मीठ टाकून आणि तूप किंवा बटर टाकून हे बीट मी थोडंसं नरम करून घेणार आहे. म्हणून मी याच्याखाली गॅस लावला आणि हे जर झालं, हे थोडं नरम झालं की मग बघू आपण याच्यात आपल्याला काय करता येईल. तर हे थोडं तूप मी आता या बीटवर टाकत आहे. बस आपल्याला आपल्या पद्धतीने ते करून घ्यायचं आहे, कारण आपण मिक्सरमध्ये क्रश वगैरे काही करणार नाही आहोत. आणि या बीटला असतं पाणी, याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. थोडं याला आपण कोरडं करून घेऊ, म्हणजे आपलं म्हणजे मीठ टाकल्यामुळे या बीटला आता छान पाणी सुटेल आणि त्याच्यामध्येच हे बीट नरम होऊन जाईल. आता मी याच्यावर झाकण ठेवून देते, म्हणजे हे थोडंसं नरम होईल. मी गॅस कमी केलेला आहे. आता याच्यासाठी आपण काय करणार आहोत, बीटच्या मसाल्यामध्ये म्हणजे आपल्या कटलेटच्या मसाल्यामध्ये घालण्यासाठी मी सरळ ही लाल मिरचीची जी ठेचा केला होता राजस्थानी तोच टाकणार आहे, कारण आपल्याला खूप तिखट नाही करायचे, आपल्याला मुलांसाठी हे करायचं आहे. आता याच्यासाठी मी घेतला आहे हा बटाटा उकडून घेतला आहे आणि हाताने कुचकरून घेतला आणि हे थोडेसे ब्रेडचे क्रम्स, तर हे सगळं घेतलं आहे. मग जेव्हा आपण चटणी करू तेव्हा आपण पाहू चटणीसाठी काय काय साहित्य लागतं. हे थोडंसं बघा, हे असं छान नरम झालं आहे. कारण मग काय होतं, आपण जेव्हा कटलेट असं याच्यामध्ये टाकतो पॅनमध्ये तेव्हा मग ते असं ढिलं ढिलं होतं आणि मग खायला नाही चांगलं लागत. तर थोडंसं आपण या पद्धतीने जर त्याला करून घेतलं, आता हे नरम करून घेतलं, यातलं पाणी आपण काढून घेतोय, सगळं कोरडं करतोय याला, आणि याच्याच वाफेमध्ये हे शिजलं, त्यामुळे काय झालं की याची चव खूप छान लागते. आणि तूप टाकल्यामुळे आता त्याचं पाणी त्याच्यातच हे झालं. म्हणजे हे बीट बघा आणि हे कच्चं बीट बघा, दोन्हीमध्ये तुम्हाला फरक दिसेल. हे छान नरमलं बीट आता, आणि यात मी मीठ पण टाकलं, हे हाताने छान नरमत आहे. तर हे बीट आपण काढून घेतलं. आता आपण काय करणार आहोत, हा थोडा बटाटा इथे त्याला बाइंडिंगसाठी घेणार आहोत. लागेल तसा घेऊ, मी हा एवढाच टाकला आहे. आणि हे थोडंसं ब्रेड क्रम्स मी करून घेतलेत मिक्सरमधून. हे ब्रेड क्रम्स हे आपण यामध्ये काढून घेतलं. याच्यातच आपण बीट टाकणार आहोत. लक्षात घ्या, बटाट्यात मीठ नाही, ब्रेड क्रम्बमध्ये थोडं बहुत असतं, त्यामुळे मी बटाट्याच्या हिशोबाने यात हे थोडं मीठ टाकून घेते, म्हणजे आपलं खारट होणार नाही. आपण आता हा गॅस बंद करूया आणि हे मी यावर काढून घेते. याचा बीटचा छान वास आला आहे, खमंग अगदी. मीठ आणि तुपात आपण त्याला भाजलं त्यामुळे याचा छान वास आला. आता हे आहे. आणि आता यामध्ये आपल्या या चटणीत पण मीठ आहे, बीटमध्ये आपण मीठ टाकलं आहे, मटाटा बटाट्याच्या हिशोबाने मीठ टाकलं आहे. आता ही लाल ठेचा जो आहे, राजस्थानी ठेचा, तो टाकून घेतला आहे थोडासा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घालणार आहे. बाकी आपल्याला यात काही टाकायचं नाही. आपण ब्रेड घातलेला आहे त्यामुळे थोडीशी छान खमंग चव येण्यासाठी मी थोडंसं हिंग यामध्ये घालते, बाकी काहीच घातलं नाही आहे. आता हे सगळं आपण घातलं. आता यामध्ये आपण थोडासा हा चाट मसाला आहे तो घालणार आहोत, फक्त छान चव येण्यासाठी, बाकी काही बाकीचा मी कुठलाही पदार्थ यामध्ये घेतलेला नाही आहे. यात आपण टाकला चाट मसाला, ही राजस्थानी चटणी, मीठ, बीट तुपावर बारीक करून घेतलं, बटाटा, ब्रेडचा चुरा आणि कोथिंबीर. आता हे सगळं मी जरा मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे एक कटलेट मी यामध्ये टाकलं आहे, थापलं आहे. हा गोळा जो आहे हा बघा, हा असा नरम करून घेतला आणि या गोळ्याला मी थोडंसं जसं आपण कणकीला तेल लावतो तसं तेल लावलं आहे. तर आता त्यामुळे हा गोळा छान झाला आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, हा जो गोळा आहे हा मी हातात घेतला, याला छान असं हातावरच गोल केलं आणि असं जाड याला मी या पेपरवर थापून घेतलं. ही प्लॅस्टिकची थल थैली आहे, या थैलीवर मी थोडंसं दोन थेंब तेल लावलं आणि हा गोळा याच्यावर असा थापला.
माझ्याकडे हा साचा होता, या साच्याला याच्यावर मी दाबलं, साच्याच्या बाजूनी हे सगळं काढून घेतलं. हे एवढंच करायचं, याच्यापेक्षा खूप मोठं करू नका, कारण ते मग पलटवता येत नाही. म्हणून आता हे जे आहे हे मी उचललं तर हे उचलता यायला पाहिजे, हे असं उचलता येतं जाड केलं की. आणि आता इथे माझ्याकडे हा पोह्यांचा चुरा आहे, यात मी याला कोट करून घेते, कारण मग इथे हे नंतर छानपैकी क्रिस्पी पण लागलं पाहिजे. हे बघा, आता आपलं हे कटलेट खूप सुंदर झालं आहे. आणि काय आहे, त्याच्यामध्ये मैदा आणि बटाटा असल्यामुळे ते सगळं छान असं मिळून येतं आणि सुंदर लागतं, खायला खूप छान लागतं. या कटलेटला आता आपण काढून घेऊया. आणि हे जे कटलेट आहे, आता मी याच्यामध्ये हे बटर आणि तूप मी एकत्र केलं आहे आणि याच्यावर पण मी थोडासा हा पोह्यांचा रवा टाकून घेते. थंड झाल्यानंतर ते थोडंसं लागतं कुरकुरीत, पण कटलेट असंच असतं नरम, हे काही फारसं हे होत नाही. आता हे कटलेट उचलून मी यात ठेवलं आहे आणि याच्यावरती आपण हे टाकूया तूप. आता हे होऊन देत कमी गॅसवर आणि आपण हे तिसरं पण आपलं तयार करून घेऊया. नंतर आपण कटलेटची चटणी करणार आहोत, ती मी तुम्हाला दाखवते. मग कटलेटची चटणी आणि थोडासा bread. South South Indian sorry coffee house जे आहे, कॉफी हाऊस हे गव्हर्मेंटचं होतं आधी, तर ते जे कॉफी हाऊस आहे त्यामध्ये हे असे कटलेट खायला देतात. आता ह्याला पण आपण शेप देणार आहोत. हे राहिलेलं बाजूचं मी काढून घेते आणि हे सगळं शिजलेलंच आहे, तसंही खाता येतं, मुलं येता जाता पण हे खाऊन टाकतील, इतकं सुंदर हे लागतं आणि याचा कलरही छान आहे, त्यामुळे मुलांना हे काहीतरी नवीन असं छान दिसतं आणि बीट पोटात जातं, ब्लडसाठी बीट चांगलंच आहे. आता हे मी उचललं आणि आता मी याच्यात ठेवते. पोह्यांचा रवा जो आहे त्यामध्ये मी याला कोट करून घेते, नंतर आपल्याला ते पलटवताना मग आपलं हे होत नाही. मुख्य म्हणजे यातला ओलावा आहे तो सगळा सोकून घेतो.
आता आपलं हे पण कटलेट छान झालं आहे तयार. याला थोडं अजून आपण करून घेऊ. गॅस कमी करते मी आणि हे कटलेट मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण आपलं हे राहिलेलं जे कटलेट आहे हे मी यातच ओतून घेते. हे थोडंसं तूप आधी टाकते. हे कटलेट उचललं आणि याच्यावर ठेवलं. आता हे कटलेट होत राहील. आपण आता जो चटणीचा प्रकार आहे तो पाहूया. हे एक छोटं माझ्याकडे हा गोळा उरला, गोळ्याला थोडासा शेप देऊन असे छोटे पण तुम्हाला करता येतील डब्यात देण्यासाठी. मी आपला तुम्हाला आज हे नाश्त्याच्या हिशोबाने हे मोठे कटलेट्स मी तुम्हाला दाखवले. हे झालं की आपण हे छोटं कटलेट पण भाजून घेऊ. आता चटणीसाठी कटलेटची जी चटणी आहे त्यासाठी मी तुम्हाला आता हे पॉट घेतलं आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. चटकदार चटणी करायची आहे आपल्याला. तसं आपल्याला ठेवता येतं चिंचेचा सॉस किंवा मग टोमॅटो सॉस पण नाही ठेवायचं आहे मला. हे थोडंसं मी डाळवं ही चटणी मिळून येण्यासाठी याच्यामध्ये मी थोडे खोबऱ्याचे तुकडे टाकले आहेत, म्हणजे ही चटणी छान मिळून येईल. आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या, कोथिंबीर भरपूर, कोथिंबीर मात्र भरपूर घालायची की आपली चटणी हिरवी दिसली पाहिजे. आणि यामध्ये थोडंसं जिरं, दोन चमचे जिरं घातलं आहे. थोडं हे साधं मीठ, अगदी थोडं घातलं. हा काळा काळं मीठ. आता बघा छान झालं आहे हे पण. आता ही चटणी मी वाटून आणते आणि तुम्हाला मग दाखवते. आणि तोपर्यंत मी हे छोटं कटलेट आहे हे याच्यावर टाकणार आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये हे थोडं व्हायचं आहे. यामध्ये आपण मस्तपैकी हा जो ब्रेड आहे हा ब्रेड आपण भाजून घेणार आहोत. तिथे ब्रेड दिला जातो कटलेट बरोबर खाण्यासाठी. कटलेट ॲक्च्युली बटाटा आणि बीटची भाजीच आहे एक प्रकारे विचार केला तर, हे काही असं वेगळं काही नाही आहे. मग याच्याबरोबर ही आता हे ब्रेडचे तुकडे मी यामध्ये घालते. हे आपण आता भाजूया. थोडं थोडं तूप घालून हे ब्रेडचे तुकडे मस्तपैकी भाजून घेऊ. पोटभरी होते याच्यामुळे बस, बाकी काही नाही. आणि एखाद दिवशी असा वेगळा, आता आपण कटलेट बीट वापरलेला आहे तर बीटचा हा नाश्ता खरंच छान लागतो. म्हणजे बीटला तशी पण ओरिजिनल चव असतेच, छान लागतो. म्हणजे काय आता ब्रेड खायचाच असतो किंवा मुलांना आवडतो ब्रेड, मग त्यावेळेस त्यांना हे असलं काहीतरी करून दिलं की मग चांगलं लागतं. मी नवीन काहीतरी नवीन वेगळ्या पद्धतीने नाही सांगत आहे. इंडियन कॉफी हाऊसमध्ये या पद्धतीने मिळतं. आता ब्रेड भाजून चटणी करून मी तुम्हाला दाखवते. बघा आपली ही कटलेट, ब्रेड आणि सुपर चटणी तयार झाली आहे. हा बेत तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. हा मान्य आहे मला की ब्रेड डाएटला चालत नाही, हा मी व्हाईट ब्रेडच घेतला आहे, पण चटणी इतकी छान चटकदार लागते, त्यावर फोडणी वगैरे काही घालायची नाही. इंडियन कॉफी हाऊसमध्ये गेलात तर या चटणीऐवजी ते तुम्हाला टोमॅटोचं सॉस देतात. आणि हे आणि हे ब्रेड आणि काटा चमचा, काटा चमच्यानी हे मस्तपैकी कटलेट तोडून खायचं आणि त्याच्यासोबत ब्रेडचा तुकडा खायचा. ख्रिश्चन पद्धतीने आज हे आपलं छानपैकी बघा खूप सुंदर असं हा आपला बेत तयार झालाय. अक्षरशः पोट भरतं, ब्रंच सुद्धा होतो. आपण यात तेल वापरलं नाही, आपण कुठेच फोडण्या वापरल्या नाही, फक्त आपला इंडियन याच्यात मी एक टीच दिला होता तो म्हणजे फक्त हिंग, बाकी सगळं साधं आहे. तर तुम्हाला हा बेत कसा वाटला ते मला जगा.
तुम्हाला हा बेत आवडला असेल तर जरूर करून पहा, खूप सोपं आहे. बटाटे उकडवलेले असले, ब्रेड मिक्सरमधनं बारीक करून घेतला की कांदा वगैरे टाकला तर खूप पाणी सुटतं आणि मग आपण हे कटलेट थापतो, हे काही आपल्याला उचलून तव्यावर टाकता येत नाही. म्हणून बटाटा, ब्रेडचा चुरा आणि वाफवून घेतलेलं बीट, मग मीठ, तिखट, माझ्याकडे हे मसाले होते हे मी टाकले. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी Oldygoldi को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. जरूर करून पहा. काही गोष्टी ज्या मी म्हणते ना करून पहा, त्या खरंच करून पहा. इतकं उत्कृष्ट हे लागतं. आणि नागपूरला इंडियन कॉफी हाऊसची तेव्हा शाखा होती, आता मला माहीत नाही, ब्रिटिशांच्या वेळेसपासून ते इंडियन कॉफी हाऊस चालू होतं आणि तिथे हा असा बेत मिळत असे. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.